वाशिम जिल्ह्यातील अनसिंग येथे अन्न व औषध प्रशासनाने मोठी धडक कारवाई करत गर्भपाताच्या औषधाची विना प्रिस्क्रिप्शन विक्री आणि कोमोत्तेजक ॲलोपॅथिक औषधाचा अवैध साठा जप्त केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या बेटी बचाव विभागाअंतर्गत आणि गर्भधारणा पूर्व प्रसूतीपूर्व निदान तंत्र अधिनियमाच्या अंमलबजावणी दरम्यान ही कारवाई करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे अनसिंग येथील एका मेडिकल स्टोअरवर डमी ग्राहक पाठवून तपासणी करण्यात आली असता कोणतेही वैध प्रिस्क्रिप्शन न पाहता गर्भपात औषधाची विक्री केल्याचे उघड झाले. संबंधित औषधाचा साठा पंचनामा करून जप्त करण्यात आला असून नमुने शासकीय प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले आहेत. यानंतर खडकी अनसिंग परिसरात केलेल्या तपासणीत वेग्रा 100 मिलीग्रॅम या कोमोत्तेजक औषधाच्या 253 पट्ट्यांचा अवैध साठा देखील जप्त करण्यात आला, ज्याची अंदाजित किंमत सुमारे 20,000 रुपयापेक्षा अधिक आहे. अन्न व औषध प्रशासनाने स्पष्ट केले आहे की अशा प्रकारच्या गर्भपाताच्या औषधाची विना प्रिस्क्रिप्शन विक्री आणि बेकायदेशीर औषध साठा हा गंभीर दंडनीय गुन्हा असून संबंधिताविरुद्ध औषधे व सौंदर्य प्रसाधने अधिनियम तसेच PCPNDT या कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे. स्त्री भ्रूणहत्या, अवैध औषध व्यवहाराविरोधात प्रशासनाने शून्य सहनशीलता धोरण अवलंबले असून भविष्यात अशा कारवाया अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
कामोत्तेजक आणि तसेच गर्भपाताच्या गोळ्या विकण्यासंदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यावर नेहमी लक्ष ठेवण्यात येते.
प्रतिनिधी प्रताप नागरे.
तर सदर संदर्भात जिल्हा रुग्णालय वाशिम आणि अन्न औषध प्रशासनाच्या पथकाने आई मेडिकल अनसिंग येथे कारवाई करण्यात आलेली आहे. तेथे गर्भपाताच्या गोळ्या तसेच झोपेच्या गोळ्या, कामोत्तेजक गोळ्या आई मेडिकल येथून जप्त करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 5,000च्या त्या टोटल गोळ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच मेडिकलवाल्याचं म्हणजे आई मेडिकल यांचं घर पण आहे, त्या घरी पण आमच्या पथकाने तपासणी केली असता तेथे सुद्धा जवळपास 253 स्ट्रीप कामोत्तेजक गोळ्या आढळून आलेल्या आहेत, व्हेग्रा 100 म्हणून. आणि ज्या गर्भपाताच्या गोळ्या आहेत त्याचं नाव आहे ज्येष्ठा प्रो टॅबलेट. तर ह्या आणि ज्या व्हेग्रा जे टॅबलेट आहेत तर त्याची जवळपास मुद्देमाल 20,000 रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात मी सर्वांना, सर्व परवानाधारकांना, औषध परवानाधारकांना सूचित करू इच्छितो की अशा प्रकारचं कोणतंही इल्लिगल औषधं, विना खरेदी बिलाचे औषधं जर कुठल्याही परवानाधारक औषध विक्रेत्याने ठेवले तर औषधे व सौंदर्य प्रसाधने कायद्यानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि दोन्ही ठिकाणी जे औषधं मिळालेले आहेत, सापडून आलेले आहेत, ते दोन्ही ठिकाणचे जप्त करण्यात आलेले आहे आणि पुढील तपास चालू आहे. कामोत्तेजक आणि तसेच गर्भपाताच्या गोळ्या विकण्यासंदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यावर नेहमी लक्ष ठेवण्यात येते. तर सदर संदर्भात जिल्हा रुग्णालय वाशिम आणि अन्न औषध प्रशासनाच्या पथकाने आई मेडिकल अनसिंग येथे कारवाई करण्यात आलेली आहे. तेथे गर्भपाताच्या गोळ्या तसेच झोपेच्या गोळ्या, कामोत्तेजक गोळ्या आई मेडिकल येथून जप्त करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 5000च्या त्या टोटल गोळ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच मेडिकलवाल्याचं म्हणजे आई मेडिकल यांचं घर पण आहे. त्या घरी पण आमच्या पथकाने तपासणी केली असता तेथे सुद्धा जवळपास 253 स्ट्रीप कामोत्तेजक गोळ्या आढळून आलेल्या आहेत, व्हेग्रा 100 म्हणून. आणि ज्या गर्भपाताच्या गोळ्या आहेत त्याचं नाव आहे ज्येष्ठा प्रो टॅबलेट. तर ह्या आणि ज्या व्हेग्रा जे टॅबलेट आहेत तर त्याची जवळपास मुद्देमाल 20,000 रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात मी सर्वांना, सर्व परवानाधारकांना, औषध परवानाधारकांना सूचित करू इच्छितो की अशा प्रकारचं कोणतंही इल्लिगल औषधं, विना खरेदी बिलाचे औषधं जर कुठल्याही परवानाधारक औषध विक्रेत्याने ठेवले तर औषधे व सौंदर्य प्रसाधने कायद्यानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि दोन्ही ठिकाणी जे औषधं मिळालेले आहेत, सापडून आलेले आहेत, ते दोन्ही ठिकाणचे जप्त करण्यात आलेले आहे आणि पुढील तपास चालू आहे.